नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक दोन जून 2025 दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार चारशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत चार हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार चारशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे वीस रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार एकशे पन्नास रुपये तरेव आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद